आहे. परंतु जाणता मंत्री कसा असावा हे रवींद्र चव्हाणांच्याकडनं आपण शिकलं पाहिजे. हे मध्यंतरी दयाला आपले मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे त्यांच्या निवासस्थानी आलेले होते त्यांच्या तब्येतीच्या कारणास्तव. तर त्यांना महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीचं हे स्मारक आणि पुढं आमच्या मुंबईमध्ये कशा पद्धतीने झालं पाहिजे वगैरे मागण्या मी त्यांना सादर केल्या आणि त्यांना हे आवर्जून सांगितलं होतं की गेल्या वर्षी रवींद्र चव्हाण जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आले होते, तेव्हा ते हसत हसत म्हणाले, आता तुम्ही दोघंही रवींद्र, मी काय बोलणार आता. तेव्हा त्या रवींद्र चव्हाणांना निरोप द्या की तुम्ही जे माझ्याकडे आणा त्याच्यावर मी सही करतो. ते एवढं आश्वासन आपल्याला मुख्यमंत्र्यांनी त्यावेळेला दिलेलं आहे. तेव्हा आम्ही म्हणत नाही फक्त आम्हालाच बोलवा, महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधीला बोलवा असं आम्ही म्हणत नाही. मुंबईमध्ये राज्यामध्ये जेवढ्या राज्य पातळीवर संस्था काम करतात त्यांच्याही अध्यक्षांना आपण बोलवा, सगळ्यांचे विचार घ्या. मुंबई मराठी पत्रकार संघ असेल, विधिमंडळ वार्ताहर संघ असेल.
महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी फलटण वतीने पोंभुर्ले व जांबे देऊळवाडी ग्रामस्थ व जांभेकर कुटुंबीय यांच्या सहकार्याने पत्रकार दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. राज्याचे बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पोंभुर्ले देवगड येथे आचार्य बाळशास्त्री जांभेकर स्मारक प्रकल्प दर्पण सभागृहात हा सोहळा संपन्न झाला. यावेळी राज्यातील ज्येष्ठ व गुणवंत पत्रकारांना दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर स्मरणार्थ राज्यस्तरीय दर्पण पुरस्कार वितरित करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार कल्याण निधी फलटण यांच्या वतीने दरवर्षी हा सोहळा पोंभुर्ले येथे संपन्न होतो. या संस्थेचे अध्यक्ष रवींद्र बेडकिहाळ यांच्याबरोबर निर्धार न्यूजचे परेश राऊत यांनी संवाद साधला. पाहूया काय म्हणाले रवींद्र बेडकिहाळ.
नंबर वन निर्धारमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज पत्रकार दिन, पत्रकारांच्या जीवनातला एक मोठा दिवस आणि तोही आज या ठिकाणी बाळशास्त्री जांभेकरांच्या जन्मभूमीमध्ये हा साजरा होतोय. आणि हे गेली अनेक वर्ष जी मंडळी साजरा करतायत त्या त्या त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत की नेमकं या सगळ्या विषयाबद्दल उद्देश नेमका काय आणि त्यांची ही वाटचाल कशा पद्धतीने सुरू झाली आणि या निमित्ताने पत्रकारांच्या काही समस्या असेल त्या संदर्भातही आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. रवींद्रजी आपल्या सोबत आहेत. नमस्कार. गेली अनेक वर्ष आपण या ठिकाणी हा पत्रकार दिन साजरा करतात. तुम्ही खरं तर सिंधुदुर्गाचे नव्हे, सिंधुदुर्गापासून खूप मैलावरून इथे येता आणि हा साजरा करता, त्यामागचा उद्देश थोडक्यात.
बाळशास्त्री जांभेकरांनी ज्या परिस्थितीमध्ये दर्पण वृत्तपत्र ब्रिटिशांच्या करसेवक असून सुद्धा धाडसानं सुरू केलं.
तर असे हे बाळशास्त्री जांभेकर आमच्या पत्रकार पिढीला सुद्धा मार्गदर्शक आहे. त्यांचं धाडस आजच्याही पत्रकारांच्या अंगी आलं पाहिजे. याचा शोध घेत असताना आमच्या लक्षात आले की बाळशास्त्री जांभेकरांची जी जन्मभूमी आहे त्या जन्मभूमी पोंभुर्ले येथे त्यांचं काहीही स्मारक नाही. तर त्यांचा विचार जर पुढे न्यायचा असेल तर त्या ठिकाणी आपण स्मारक करूया, सगळ्या राज्यातल्या पत्रकारांना पुरस्कार करून त्या ठिकाणी बोलवूया. त्या माध्यमातून बाळशास्त्रींचा विचार हा प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्या जिल्ह्यात जाईल ही आमची या ठिकाणी भूमिका होती. म्हणून गेली अठ्ठावीस वर्ष आम्ही हा त्यांच्या जन्मभूमीमध्ये पत्रकार दिन साजरा करतो. अनेक मोठमोठे साहित्यिक, संपादक, पत्रकार, मंत्री, राज्यमंत्री, आमदार, खासदार या सगळ्यांना आम्ही याकरता इथं निमंत्रित करतो की जांभेकरांचं गाव हे जगाच्या नकाशावर यावं आणि जांभेकरांच्या गावाची प्रगती सर्व बाजूंना सर्व क्षेत्रामध्ये संपन्न व्हावी यासाठी ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पाठबळ मिळेल म्हणून हे कार्यक्रम सातत्याने सुरू केले. आजच्या पत्र आजच्या पत्रकारांच्या बद्दल एक सांगितलं पाहिजे की बाळशास्त्री जांभेकर मुंबईमध्ये असताना बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड आणि इंदूरचे राजे होळकर आणि ग्वाल्हेरचे राजे मल्हारराव शिंदे यांच्या संस्थान काळामध्ये काहीतरी गडबड झाली होती आणि काही अन्याय झालेले होते. ही बातमी बाळशास्त्री जांभेकरांना कळाली म्हणून त्याने ह्या तिन्ही संस्थानिकांच्या विरोधात आपल्या दर्पणमधनं अतिशय कडवट टीका असलेले बातमीपत्र स्थापन केले, प्रकाशित केले. गव्हर्नर त्यावेळेला तिथे जे होते लॉर्ड माउंटबॅटन एल्फिन्स्टन, त्यांच्याकडे ह्या तक्रारी त्या संस्थांच्या आल्या की तुमच्या मुंबईचा एक संपादक आमच्या विरुद्ध बातम्या छापतोय. त्या गव्हर्नरने त्यांना तिथं बोलून घेतलं जांभेकरांना आणि ते म्हणाले की जे सत्य आहे ते मी छापलं, मी जे छापलेलं आहे त्यात काही असत्य असेल तर तुम्ही मला दाखवून द्या, जर असत्य असेल तर तुम्ही सांगा की शिक्षा भोगायला मी तयार आहे. मग ते गव्हर्नर म्हणाले की नाही, तुम्ही लिहिले याची आम्ही शहानिशा करतो आणि मग तुम्हाला बोलवतो. मग गव्हर्नरने त्याची शहानिशा केली आणि त्यांना समजलं या तिन्ही संस्थानिकांनी हा अन्याय केलेला आहे. त्यांनी जांभेकरांना काहीही केलं नाही, उलट बोलून सांगितलं की तुम्ही पुढे जा आणि असंच काम करा.
नक्की आपण एक बाळशास्त्री जांभेकरांवरती लिखाण देखील केलं आहे, ग्रंथ लिखाण केलं, त्याच्याविषयी माहिती सांगा, ते वितरित करणार. आणि आजच्या कार्यक्रमात पालकमंत्र्यांनी जी जबाबदारी घेतली आहे की त्या वितरणासंदर्भात.
पत्रकारांचं चरित्र नव्या पत्रकारांच्या पिढीपुढं आलं पाहिजे, शालेय विद्यार्थ्यांच्या पुढं आलं पाहिजे, महाविद्यालय विद्यार्थ्यांच्या पुढं आलं पाहिजे. यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत असताना असं लक्षात आलं की अठराशे सेहेचाळीस साली त्यांचं निधन झालं, त्यानंतर आजपर्यंत त्यांचं चरित्र असं प्रकाशित कुठं झालं नव्हतं. म्हणून मी राज्य साहित्य संस्कृती मंडळावर सदस्य गेल्यापासून मी शासनाला विनंती केली की याचं आपण चांगल्या पद्धतीनं चरित्र करूया, पण ती जबाबदारी सदानंद मोरेंनी माझ्यावर सोपवली आणि मी गेली दोन वर्ष अभ्यास करून सगळ्या विविध ग्रंथालयामधून अभ्यास करून नोंदी घेतल्या, मुंबईच्या संग्रहालयातून नोंदी घेतल्या आणि त्यांचं सविस्तर चरित्र तीन खंडामध्ये आपण प्रकाशित केलेलं आहे. म्हणून मी आजच्या पत्रकार दिना दिवशी हे का सांगितलं, तर हे सगळे खंड महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकाराकडे गेले पाहिजे, पण ते असे देणं यापेक्षा त्याच्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी ते घेणे आणि आपापल्या जिल्ह्यातील पत्रकारांना ते देणे हा उपक्रम व्हावा म्हणून आज रवींद्र चव्हाणांना आपण विनंती केली आणि त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून त्याची सुरुवात करतोय असं सांगितलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
नक्कीच एक मुद्दा आपण मांडला की बाळशास्त्री जांभेकरांचं मुंबईमध्ये हे व्हावं या दृष्टीने पालकमंत्र्यांनी सांगितलंय, त्या संदर्भात
बाळशास्त्री जांभेकरांचं सगळं कर्तृत्व, बाळशास्त्री जांभेकर वयाच्या दहाव्या अकराव्या वर्षी पोंभुर्ल्याहून चालत मुंबईला गेले आणि तिथल्या ब्रिटिशांच्या शिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थी म्हणून गेले. अठराशे पंचवीस पर्यंत त्यांनी सगळं आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपले अठराशे अठराला जी पेशवाई गेली, आपली मराठी माणसाचं राज्य गेले, का गेलं तर आपल्यात जागृती व्हायला पाहिजे ती झाली नाही आणि त्यासाठी आपण या शिक्षणाचा आणि त्याचा उपयोग केला पाहिजे. म्हणून पुढे त्यांच्या असं लक्षात आलं की यांच्याकडे नोकरी करून चालणार नाही, तर आपण त्याचा फायदा घेऊन दर्पण वृत्तपत्र सुरू करूया की लोकांचे प्रश्न त्यात मांडूया, ते ब्रिटिश सरकारला कळतील आणि ब्रिटिश सरकारला काय म्हणायचंय ते इंग्रजीमध्ये त्याच वृत्तपत्रामध्ये आपण छापूया. म्हणून दर्पण वृत्तपत्र सुरू करून त्यांनी क्रांती केली. असे अनेक उपक्रम, धार्मिक शुद्धीकरण असेल, हिंदू धर्माची चिकित्सा असेल, पहिलं शिक्षण वसतिगृह असेल मुलांचं, पहिली लायब्ररी त्यांनी स्थापन केली, हे सगळं कर्तृत्व त्यांनी मुंबईमध्ये केलं. म्हणून मुंबईमध्ये त्यांचं कर्मभूमी स्मारक व्हावं अशी आपण आजच्या दिनी मागणी केलेली आहे. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या पत्रकारांना आपण आवाहन केले की प्रत्येकाने एक पत्र मुख्यमंत्र्यांना लिहायचं आणि ही मागणी आपली पाठपुरावा करायची. आज रवींद्र चव्हाणांना मी विनंती का केली की ते सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. बाळशास्त्री जांभेकर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुपुत्र आणि देशातले महान व्यक्तिमत्व आहे. तेव्हा तुम्ही जर मुख्यमंत्र्याकडे पाठपुरावा केला तर मुख्यमंत्री हे काम निश्चितपणे करतील. त्यांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे.
नक्कीच आपल्या या चळवळीमुळे निश्चित स्वरूपात आज एक राज राज्याचे मंत्री आणि पालकमंत्री देखील आपला एक दिवस ठरवला की मी सहा जानेवारीला सिंधुदुर्गामध्येच असेल, कुठे असेल, जसं आंगणेवाडीला येतो तसं एक म्हणजे हे आपल्या कामाचंच यश मानावं लागेल की एका मंत्र्याने आपला जो वेळ आहे तो आपल्या जिल्ह्यातल्या या त्या ठिकाणी पोंभुर्लेमध्ये येण्याचं हे ठेवलं आहे. आपण सरकार सध्या या मुलाखतीत शासन दरबारी काय मागण्या मागतात पत्रकारांच्या हितासाठी?
आज पत्रकारांच्या मध्ये सर्वात प्रमुख अशी मागणी आहे की जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांना आपलं आयुष्य वयाच्या विसाव्या वर्षापासून साठाव्या वर्षापर्यंत पत्रकारितेसाठी खर्च केलेला आहे, त्यांना वृद्धावस्थेमध्ये चांगली पेन्शन देणार, त्यांना नाव आपण आचार्य बाळशास्त्री जांभेकर ज्येष्ठ पत्रकार सन्मान योजना असं दिलेलं आहे जाणीवपूर्वक. तर त्याच्यामध्ये अकरा हजार रुपये मानधन आता आपण सुरू केलेलं आहे. ते अपुरं आहे, कारण नवरा बायको दोघे वृद्ध असतील तर त्यांच्या औषधाचे खर्च असतील. म्हणून आपण एक विशेष मागणी अशी केली आहे की ह्यांना तुम्ही ग्रीन कार्ड द्या. ग्रीन कार्ड याचा अर्थ असा की ते राज्यातल्या किंवा ते राहतात तिथल्या कुठल्याही हॉस्पिटलला गेले तर त्यांना कॅशलेस उपचार सगळे त्या वृद्ध पती पत्नींना मिळाले पाहिजेत, ही सर्वात प्रथम आपली मागणी आहे. आणि दुसरी, आज वृत्तपत्र अनेक झालेली आहेत, वृत्तपत्र पत्रकार खूप झालेले आहेत, तेव्हा सगळ्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या समस्या एकाच छत्राखाली सोडवण्यासाठी सगळ्या पत्रकारांच्या कल्याणाच्या योजना एकत्रित करून मराठी वृत्तपत्र प्रसार माध्यम विकास महामंडळ हे स्थापन करावं आणि त्यामार्फत सगळे पत्रकारांचे प्रश्न सोडवावे अशी आपली प्रमुख मागणी.
नक्कीच नक्कीच. ते ते खरं तरी पत्रकारांचे पितामह म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे त्यांच्याशी आपण बातचीत केली. पत्रकारांची समस्या काय, याचबरोबर गेली अठ्ठावीस वर्ष ज्यांनी आपलं मूळ गाव सोडून सिंधुदुर्गाच्या या भूमीमध्ये येऊन पत्रकार दिन साजरा करत करतायत आणि अनेकांना ते सन्मानित करतात दर्पण पुरस्काराने. याकडे यापर्यंत ते थांबले नाही तर आपले प्रश्न जे आहेत पत्रकारांवरचे प्रश्न आहेत ते शासन दरबारी ते मांडतायत आणि या या हे करत असताना त्यांनी बाळशास्त्री जांभेकरांचा दर्पणकारांचं एक ग्रंथ देखील त्यांनी हे केलेला आहे आणि तो पत्रकारांपर्यंत पोहोचून बाळशास्त्री जा जांभेकरांचा जीवनपट ते त्या त्या लिखाणातून ते पोहोचवणार आहेत. अशा पद्धतीचे हे कार्य त्यांचं पुढेही निरंतर चालत राहो.